हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आज आपण खूपच वेगळ्या, खूपच महत्त्वाच्या, तुमच्या मनातल्या आणि गरजेच्या अशा विषयावरती बोलणार आहोत. ते म्हणजे PCOS आणि PCOD डाएट प्लॅन. हो मंडळी, आजकाल तुम्ही बघाल की दर तिसऱ्या महिने महिलेला PCOS आणि PCOD हा प्रॉब्लेम सतावत आहे, हा प्रॉब्लेम भेडसावत आहे आणि यामुळेच आपलं वजन वाढत आहे आणि कित्येकदा यामुळे मूड स्विंग्स होत असतात, चेहऱ्यावरती पिंपल्स येत असतात, थकवा जाणवत असतो, पाळी अनियमित असते आणि ह्या सगळ्यांमधली सगळ्यात मोठी गोष्ट असते ते म्हणजे वाढलेलं वजन. आणि ते वजन स्पेसिफिकली तुमच्या पोटावरती वाढतं, म्हणजे पोटाची चरबी अशी वाढत असते की ती कमी होतच नाही, हार्मोन्स चेंज होत असतात. तर मंडळी, आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे PCOS आणि PCOD special असा डाएट प्लॅन की ज्यामुळे अगदी घरातला आहार योग्य पद्धतीने घेऊन तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. तर मंडळी, मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या की आम्हाला PCOD आहे, PCOS आहे आणि आम्ही वर्कआउट करतो, डाएट देखील करतो, पण वजन काट्यावरचा तो काटा हलायचं काही नावच घेत नाही, तो तिथेच स्टक झालेला आहे. आणि कधीतरी काय होतं की वजन कमी करायला जातो आणि हार्मोन्स अजून चेंज होतात, हार्मोन्स अजून बिघडतात. सो जेव्हा असा प्रॉब्लेम असतो PCOD किंवा PCOSचा, तेव्हा आतमधून आपल्याला हार्मोन्स हे रिसेट करावे लागतात आणि जेव्हा ते व्यवस्थित सेट होतात, संतुलित होतात, मग जाऊनच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होत असते. तर मंडळी, आता काहीही काळजी करू नका, कारण हा डाएट प्लॅन तितकाच प्रभावी आहे आणि अवघ्या महिन्यामध्येच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये हा बदल झालेला जाणवणार आहे. तर मंडळी, हे वाढलेलं वजन फक्त आपल्या शरीरावर परिणाम नाही करत, तर आपल्या मानसिकतेवर देखील परिणाम करत असतं. सो वजन कमी करणं हे अवघड नाहीये, फक्त गरज आहे ठरवण्याची, सातत्याची, कन्सिस्टन्सी महत्वाची आहे. आणि मग बघा अवघ्या तीस दिवसांमध्ये तुमच्या शरीरामध्ये झालेला फरक. तर मंडळी, तुम्ही जर हे तीस दिवस हे डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे थर्टी डेज करणार आहे. आणि मग बघा तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि तीस दिवसानंतर चेक करून मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना देखील PCOD किंवा PCOS चा त्रास होत असेल त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे हा डाएट प्लॅन फॉलो करून त्यांना देखील अगदी घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावी टॉपिक PCOS आणि PCOD चा वेट लॉस डाएट प्लॅन. तर मंडळी, सगळ्यात आधी हा डाएट प्लॅन सुरू करण्याआधी किंवा माझा कुठलाही डाएट प्लॅन करण्याआधी माझे पाच गोल्डन रूल आहेत, ते देखील तुम्ही फॉलो करायचे आहेत, म्हणजे तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. सगळ्यात पहिलं म्हणजे दिवसभरातून अडीच ते तीन लिटर पाणी पिणं हे खूप गरजेचं आहे, कारण पाण्यामुळे देखील आपलं वजन कमी व्हायला मदत होत असते, आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला मदत होत असते. सेकंड महत्वाचा पॉईंट म्हणजे सात ते आठ तासाची झोप घ्या. तुम्ही कितीही चांगलं डाएट करताय पण जर तुमची झोप व्यवस्थित नाहीये तर त्याचाच थेट परिणाम होत आहे तुमच्या वजन वाढीवर.
वरती. सो दुसरा महत्वाचा पॉईंट हाच आहे की सात ते आठ तासाची झोप घेणं महत्वाचं आहे. तिसरा पॉईंट, इथून पुढे मी जो काही डाएट सांगणार आहे, आहार सांगणार आहे, तो तुम्ही फिक्स वेळेवर ठेवा. म्हणजे तुमची नाश्त्याची एक फिक्स वेळ ठरवा, जी काही सोयीस्कर वेळ, दुपारच्या जेवणाची एक फिक्स वेळ आणि रात्रीच्या जेवणाची देखील एक फिक्स वेळ. असं नाही की मी आज नाश्ता आठ वाजता केला की उद्या मी साडे नऊला करणार आहे, नाही. एका फिक्स टायमिंगवर करा, यामुळेच तुमचं पचन व्हायला तुम्हाला मदत होत असते. नेक्स्ट महत्वाचा पॉईंट म्हणजे रात्रीचं जेवण हे सातच्या आत करण्याचा प्रयत्न करा. याचा तुमच्या शरीरावरती, तुमच्या वजनावरती अफलातून परिणाम होणार आहे आणि मग बघा तुमची चरबी कशी लोण्यासारखी विरघळेल. सो रात्रीचं जेवण हे सातच्या आत करण्याचा प्रयत्न करा. आता जे लोक ऑफिसला जातात, कामानिमित्त बाहेर जातात, तर त्यांनी घरी आल्या आल्या जेवायला बसण्याचा प्रयत्न करा आणि जे लोक घरामध्येच आहेत त्यांनी त्याचा फायदा घ्या आणि रात्रीचं जेवण हे सातच्या आत करण्याचा प्रयत्न करा. आणि नेक्स्ट पॉईंट असा आहे की इथून पुढे तुम्ही तुमचं वजन रोज चेक करा. आज उद्या ते नोट डाऊन करून ठेवा, एक आठवड्यानंतर बघा. त्यामुळे तुम्ही तुमच्या वजनाबाबत, तुमच्या या डाएट प्लॅन बाबत सिरियस राहाल आणि अजिबात बाहेरचे मैद्याचे गोड वगैरे पदार्थ तुम्ही खाणार नाही. सो रोज वजन नोट डाऊन करा. आता बघू सकाळी आपण कोणती फॅट कटर ड्रिंक घ्यायची. सो आपल्याला तीस दिवसात चमत्कार बघायचा आहे. तो सकाळी उठल्या उठल्या इथून पुढे फक्त तुम्ही करून बघा आणि हा डाएट प्लॅनचा तुमच्यावरती खूप चांगला असर झाला तर तुम्ही हे कायम देखील हा डाएट प्लॅन फॉलो करू शकता. अगदी बरोबर ऐकलं. सकाळी उठल्यावरती सात वाजता तुम्ही घेणार आहात आपली मॉर्निंग फॅट कटर ड्रिंक. तर त्यासाठी आपण घेणार आहोत आलं. मस्तपैकी मोठा ग्लासभर पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यामध्ये थोडंसं आलं किसून टाकायचं, थोडीशी त्याच्यामध्ये दालचिनीची पावडर टाकायची. जर पावडर नसेल तर दालचिनीचा छोटा तुकडा देखील तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. चिमूटभर हळद टाकायची. नंतर ते पाणी काढायचं, गाळून काढल्यानंतर त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं आणि अर्धा चमचा तुम्ही मध टाकायचा आणि मस्तपैकी हलवून तुम्ही उठल्या उठल्या ही आपली मॉर्निंग खूप इफेक्टिव्ह अशी फॅट कटर ड्रिंक घेणार आहात. यामुळे सकाळीच तुमची चरबी जाण्याची प्रोसेस ही सुरू होणार आहे. फक्त तुम्ही करून बघा आणि मला इकडे कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. अशी ही ड्रिंक घेतल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनंतर तुम्ही घेणार आहात पाच भिजवलेले बदाम आणि दोन अक्रोड. अशा प्रकारे फॅट कटर ड्रिंक घेऊन झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनंतर कंपल्सरी पाच भिजवलेले बदाम, त्याच्यावरचं साल काढायचं आणि दोन अक्रोड तुम्ही घेणार आहात. त्यानंतर तुम्ही नऊ वाजता तुमचा नाश्ता करायचा. साडेआठ ते नऊ मध्ये एक फिक्स वेळ ठेवा, तेव्हा तुम्ही तुमचा नाश्ता करायचा. त्या नाश्त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता एक तर पोहे घेऊ शकता किंवा उपीट घेऊ शकता, उपमा घेऊ शकता. ते पण थोडासा छोटा बाउल भरून घ्यायचं. असं नाही की मी पोहे खायला सांगितले, उपमा खायला सांगितलं म्हणून खूप सारा घ्यायचा, अजिबात नाही. हवं तर तुम्ही डोसा देखील घेऊ शकता, अगदी घरातली चटणी असते त्याच्यासोबतच. सो अशा प्रकारे तुम्ही दोन छोटे डोसे घ्यायचे किंवा उपीट घ्यायचा किंवा उपमा घ्यायचा किंवा तुम्ही घेऊ शकता म्युसली. मुसली देखील मिळते मस्तपैकी, ती दुधामध्ये टाकायची, त्याच्यावरती नट्स टाकायचे, फ्रुट्स टाकायचे आणि ती देखील तुम्ही घेऊ शकता. असे चार ऑप्शन्स आहेत, ते तुम्ही आलटून पालटून घ्यायचे. आणि सोबतच जर तुम्हाला चहा प्यायची सवय असेल, नसेल तर वेल अँड गुड, पण जर असेल तर ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी देखील घेऊ शकता. बास.
त्यानंतर आपण अकरा वाजता घेणार आहोत आपला मिड मॉर्निंग स्नॅक. जर तुम्हाला भूक लागलीच तर तुम्ही अकरा वाजता फिक्स टायमिंग तो पण ठेवायचा. अकरा वाजता तुम्ही घेऊ शकता एक तर लस्सी किंवा तुम्ही घेऊ शकता ताक, पण कशामध्येही साखर नाही, मीठ वगैरे नाही, कारण आता आपल्याला आपलं वजन कमी करायचं. सो एक तर तुम्ही लस्सी घ्या किंवा ताक घ्या आणि जर तुम्हाला तरी पण भूक लागल्यासारखं झालं तर हँडफुल तुम्ही पीनट घेऊ शकता, बास, बाकी काहीही घ्यायचं नाहीये. तर एक तर लस्सी किंवा ताक. त्यानंतर डिरेक्टली आपण एक ते दीड मध्ये आपलं जेवण करणार आहोत. सो दुपारच्या जेवणाची देखील एक फिक्स वेळ ठेवायची आणि मध्ये काहीही खायचं नाही. पण दिवसभरातून अडीच ते तीन लिटर पाणी पिणं हे गरजेचं आहे. अक्षरशः बाटल्या भरून ठेव. सो दुपारच्या जेवणाच्या पंधरा मिनिटं आधी, हे खूप इफेक्टिव्ह आहे, तुम्ही फक्त करून बघा. पंधरा मिनिटं आधी रोज दुपारच्या जेवणाच्या तुम्ही घेणार आहात ऍपल सायडर व्हिनेगर. मस्तपैकी कोमट पाणी करायचं, त्याच्यामध्ये एक चमचा तुम्ही ऍपल सायडर व्हिनेगर टाकायचं आणि ते तुम्ही पिणार आहात. त्यानंतर पंधरा मिनिटांनी तुम्ही दुप-, तुमचं दुपारचं जेवण करायचं. सो दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला मी तीन ऑप्शन देते. सगळ्यात पहिला ऑप्शन म्हणजे हिरवे मूग असतात, त्याचा हिरव्या मुगाचा चिला करायचा, म्हणजे त्याचं धिरडं करायचं आणि घरातलीच कुठली पण चटणी त्याच्यासोबत तुम्ही खाणार आहात. दोन छोटे करायचे किंवा एक मोठा, अशा प्रकारे तुम्ही करू शकता. एक तर मूग डाळीचा चिला किंवा तुम्ही धिरडं करू शकता, म्हणजे आपला बेसनाचा धिरडं असतं त्याच्यामध्ये मग खूप साऱ्या भाज्या ऍड करायच्या आणि मस्तपैकी दोन छोटी बेसनची धिरडी घ्यायची चटणी सोबत, बास, मग बाकी काहीही घ्यायचं नाही. तिसरा ऑप्शन म्हणजे तुम्ही भाकरी घेऊ शकता. म्हणजे आता एखाद्याला चपाती किंवा भाकरी आवडत असेल, पण चपाती म्हणजे पोळी खाऊ नका, हवं असेल तर तुम्ही दोन फुलके घ्या. प्रकारे तुम्ही भाकरी देखील घेऊ शकता. भाकरी कुठलीही एक अवेलेबल आहे ती भाजी आणि सोबतच एवढा छोटा बाउलभर दही. दही हे खूप इफेक्टिव्ह असतं जेव्हा आपल्या पीसीओडीचा वगैरे प्रॉब्लेम असतो, चांगलं असतं आपल्या पचनासाठी, डायजेशन देखील चांगलं होतं. सो अशा प्रकारे तुम्ही एकतर भाकरी, भाजी आणि दही घ्या किंवा तुम्ही हिरवे मुगाचं धिरडं घेऊ शकता, बेसनचं धिरडं घेऊ शकता चटणी सोबत, आणि किंवा तुम्ही फुलके देखील घेऊ शकता, फुलके भाजी आणि अगेन तुम्ही छोटंसं बाउल भरून दही घेऊ शकता. ह्यातला कुठलाही एक ऑप्शन आणि सोबतच एवढा बाउल भरून तुम्ही कंपल्सरी सॅलड घेणार आहात. बास, मग यातला कुठलाही एक ऑप्शन आणि सोबतच एवढा बाउल भरून तुम्ही घ्यायचं आहे सॅलड. मग आपलं दुपारचं जेवण झालं. आलटून पालटून तुम्ही हे ऑप्शन्स घ्या. त्यानंतर आपण करणार आहोत पाच वाजता आपल्या mid evening snack. So mid evening स्नॅकला तुम्ही घेणार आहात रोस्टेड मखाणे. हा जेवढे आपल्या हातामध्ये बसतात तेवढे, किंवा तीस ग्रॅम मखाणे तुम्ही घ्यायचे, रोस्टेड मखाणे घ्यायचे आणि सोबतच तुम्हाला हवं तर तुम्ही green tea, black tea, black coffee घेऊ शकता. त्यानंतर आपण करणार आहोत आपला डिनर. सो डिनरला देखील तुम्ही घेणार आहात सूप, पण सूप कुठलंही सूप घेऊ शकता किंवा मिक्स व्हेजिटेबल सूप घेऊ शकता. घरामध्ये जेवढ्या भाज्या अवेलेबल आहेत तुम्ही त्या भाज्या घ्यायच्या, मस्तपैकी पाणी उकळायला ठेवायचं, त्याच्यात त्या भाज्या टाकायच्या, दहा ते पंधरा मिनिटं उकळून द्यायच्या, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, काळी मिरी पावडर टाकायची, मीठ किंचित टाका, पण मीठ नाही टाकलं तरी चालेल. रात्रीच्या जेवणामध्ये शक्यतो मीठ अजिबात टाकू नका. आणि अशा त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि उकळल्यानंतर तुम्ही ते सूप घेऊ शकता किंवा मिक्सरमधून टाकून देखील घेऊ शकता. किंवा एक दिवस पालक सूप, एक दिवस कॅरेट सूप, एक दिवस tomato soup, mix vegetable soup एक दिवस, अशा प्रकारे रात्रीच्या जेवणामध्ये शक्यतो तुम्ही सूप घेण्याचा प्रयत्न करा.
किंवा अजून एक रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला मी ऑप्शन देते, ते म्हणजे तुम्ही पुलाव देखील घेऊ शकता. मस्तपैकी खूप भाज्या ऍड करायच्या आणि त्याचा पुलाव करायचा आणि तो पुलाव देखील एक दिवस तुम्ही खाऊ शकता. सो अशा प्रकारे ऑप्शन्स तुम्ही आलटून पालटून घेणार आहात रात्रीच्या जेवणामध्ये. आणि रात्री झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही घेणार आहात अगेन वॉर्म वॉटर घ्यायचं. एक तर तुम्ही दालचिनीचं दालचिनीचं पाणी घेऊ शकता, म्हणजे मोठा ग्लास पाणी उकळायला ठेवायचा, त्याच्यामध्ये दालचिनीचा तुकडा टाकायचा किंवा दालचिनीची पावडर टाकायची आणि गाळून कोमट झाल्यावर देखील तुम्ही ते पाणी घेऊ शकता. झोपायच्या आधी देखील तुम्ही जेव्हा कोंबट पाणी प्याल त्याचा तुमच्या शरीरावरती खूप चांगला परिणाम होणार आहे वेट लॉस साठी. सो ते देखील घ्या किंवा तुम्ही कॅमोमाईल टी देखील घेऊ शकता. तर मंडळी, अशा प्रकारे हा डाएट प्लॅन फॉलो करून तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. PCOD PCOS चा प्रॉब्लेम असेल तरी देखील तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता, फक्त आहार हा योग्य पद्धतीने योग्य वेळेवरती घेऊन. या डाएट प्लॅनने तुमचं वजन तर कमी होईलच, पण सोबतच जर तुम्ही तीस ते पंचेचाळीस मिनिटं वॉक केला तर तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. सो एक तर तुम्ही मॉर्निंग वॉक करा किंवा रात्रीचं जेवण झाल्यानंतर देखील तीस ते पंचेचाळीस मिनिटं वॉक करा. तुम्ही जिमला जात असाल, योगा करत असाल तर वेल अँड गुड, पण जर ते काही करत नसाल तर ऍटलिस्ट वॉक करा. किंवा घरामध्ये करता येतील असे सोपे व्यायामाचे व्हिडिओ देखील मी बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, तुम्ही जर हा डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, येस I am ready. तर तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांचं वजन कमीच होत नाहीये त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील त्यांचं वजन अगदी घर बसल्या कमी व्हायला नक्की मदत होईल. तसेच ज्यांना हे प्रॉब्लेम्स नाहीये त्यांच्यासाठी देखील मी अजून व्यायामाचे व्हिडिओ बनवले आहेत, डाएट प्लॅनचे व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि मंडळी, सगळ्यात आधी वजन कमी करण्याच्या आधी तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.